भिंगार अर्बन बँकेच्या संचालक मंडळ निवडणुकीत भृंगऋषीजी पॅनलनं जोरदार प्रचार सुरू करून सभासदांच्या वैयक्तिक गाठीभेटींवर भर दिलाय. सहकारातील ज्येष्ठ स्वर्गीय गोपाळराव झोडगे यांच्या आदर्शानुसार भिंगार अर्बन बँकेचा कारभार चालू आहे. Chairman Anil Zodge, vice chairman Kisanrao Chaudhari यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनल निवडणूक लढवत असून बँकेच्या उत्कृष्ट कारभारावर सभासद पुन्हा शिक्कामोर्तब करील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
शिल्पा रुपेशजी भंडारी. अनुभव, सेवा, नैतिकता आणि सभासदांचा विश्वास याच्या आधारावर मा माजी श्री अनिलरावजी झोडगे व किसनरावजी चौ- चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनलची प्रचाराला सुरुवात झालेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी अ, या पॅनलला भरदो भरघोस मतांनी निवडून द्या. पॅनलचं चिन्ह आहे कबशी.
एकोणीसशे सत्याऐंशी सालापासून संचालक मंडळात काम करतो नानांबरोबर. आता मागच्या वर्षी आम्हाला ते दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीचे ठेवी होत्या. आम्ही मी चेअरमन झाल्यानंतर तीनशे दहा कोटी ठेवी झाल्या. आता पंधरा टक्के डिव्हिडंड आम्ही वाटतो. चांगल्या नगरमध्ये एक नंबर आपली आता बँक आहे. झिरो टक्के एन पी ए. मागच्या एका वर्षात आम्हाला चार पारितोषिके मिळाले. दिल्ली, लोणावळा, गोवा हे सगळ्या बँकेचे आपल्या नगरमध्ये सध्या आमचं काम चांगलं चालू आहे आणि ठेवी वाढत आहेत आणि आमचं एन पी ए झिरो टक्के. या पुढील काळात आम्ही बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करू. आम्ही रात्रंदिवस तिथे झटत होतो. आम्हाला आता अडतीस वर्ष झालेले आहेत संचालक मंडळ काम करतो. पुरुष पॅनलचे सर्व उमेदवार आमचे निवडून द्यावा अशी मी सर्व सं- म- सभासदांना विनंती करतो. आमचं चिन्ह कबशी आहे. तर आपले जनरल मध्ये जनरल मध्ये दहा दहा शिक्के मारायचे, ओबीसी मध्ये एक शिक्का मारायचा, लेडीज मध्ये चार लेडीज उभे आहेत, चार त्यापैकी दोन अं, चिन्ह स- अनुसूचित जातीमध्ये दोन जण आहेत, त्यात एक द्यायचं आणि एनटी मध्ये दोन उभे आहेत, त्यात एक द्यायचं. तर आपलं सर्वांचं चिन्ह जे आहे ते कपशी आहे. सगळे कपशी बघूनच सर्वांनी अं, चिन्हावर शिक्का मारावा.
सर्व सभासद बंधू भगिनींना विनंती करतो की आज आलेल्या निवडणुकीमध्ये भिंगऋषी पॅनलचे पंधरा उमेदवार सर्वांनी निवडून द्यावेत. आमच्या पॅनलची चिन्ह आहे कबशी, तरी सर्वांनी मतदान करावे ही विनंती.
अ, भिंगारवासियांना आणि सर्व सभासदांना मी एकच विनंती करतो की सर्वांनी भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करावा आणि भिंगऋषी पॅनलचे जे चेअरमन अनिलराव धोडगे यांचा एक पारदर्शक अ, कारोबार आहे आणि ते काय दलालखोर नाही आहेत आणि कोणाच्याही शब्दाला तुम्ही भुलून काही निर्णय वेग- वेगळा निर्णय घेऊ नका आणि भिंगृषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करा.
भिंगऋषी पॅनल.
त्या नेतृत्व म्हणजे त्यांचं नेतृत्व करणारे कृष्णराव चौधरी आणि चेअरमन अनिलराव झोडगे यांच्या नेतृत्वाखाली हा भिंगरऋषी पॅनल बहुमताने निवडून येणार आहे. यांचं चिन्ह कबशी आहे आणि सर्वांना, सभासदांना माझी विनंती आहे की चेअरमन, व्हाईस चेअरमन जे आतापर्यंत कार्य केलेलं भिंगार बँकेसाठी, त्या त्यांचं बघून सर्वांनी भिंगरऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, मी अशी सर्वांना विनंती करतो. चिन्ह कबशी आहे, प्रत्येकाने कबशी शिक्का मारा, ही माझी हात जोडून विनंती.
आजच्या स्थितीला बँकेच्या ठेवी तीनशे सहासष्ट कोटींच्या असून कर्ज पुरवठा एकशे अठ्ठ्याण्णव कोटी आहे. त्यात सोनं तारण कर्ज अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचं आहे. एकूण आठ शाखा कार्यरत असून दहा हजार पाचशेपेक्षा अधिक सभासद आहेत. प्रचार शुभारंभाप्रसंगी सर्व उमेदवार, बँकेचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पॅनलनं भिंगार शहरातून रॅली काढत सभासदांना आवाहन केलं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau.